कार्यकर्त्यांचे निरगुड सरला गाड्यांवरती वाहनांचा ताफा जात असताना त्याच्यावरती दगड करण्यात आलेली आहे कोण आहेत काय आहेत हे ते, था, ते ती लोक आपल्या मतदारसंघातले खालच्या भागातले परंतु गाड्या जात असताना दगड फेकून गाड्यांच्या काचा फुटलेले आणि ते देखील आता व्हिडिओ वगैरे आले असते मी काय अजून पाहिलं नाही पण कार्यकर्त्यांनी मला फोन आले होते की एकदा पराजय निश्चित झाल्यानंतर लोक काय स्तराला जातात हे आजच पाहिलं जा गेलं की निर्गूळ सर तुम्हाला एवढ्या वर्षी सगळ्या लोकांनी साथ दिली पण तुमच्या गावामधून वाहनं जात असताना आतला बॅड हल्ला त्या ठिकाणी करायचं काय कारण नाही आणि मी आता तीव्र शब्दात निषेध करतो आत्ता इथलं हे सगळं झाल्यानंतर ज्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरती हल्ला करण्यात आला मी त्यांच्या भेटीसाठी तिकडं जाणार आहे काही तक्रार वगैरे कोण आम्ही जे जनतेच्या दारामध्ये आम्ही न्याय मागणार आहोत आम्हाला कारण आज सरकार ध्यान सरकारी यंत्रणेचा वापर त्या ठिकाणी केला जातो पूर्णपणे त्यामुळे आमची अपेक्षा नाही का तक्रार करून आम्हाला ना का काही नाही मिळत मला ज्यावेळी जेलमध्ये टाकायला निघाले तर बाकी सामान्यांचं काय त्या ठिकाणी जी काय घटना झाली माहिती काय ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या गाड्या कारेगाव रांजनगावला चाललेल्या होत्या त्यावेळी सर मध्ये त्यांच्या गाड्यावर दगड फेकण्या शिरूरच्या शिरूर कार्यगाव गाड्या त्यावेळी कोणत्या मध्ये दगड फेक्यांमध्ये माझ्या ऐकण्यात जे आहे ते सरच्या परिसरात आहे म्हणतात की घाटाच्या ती घटना घडली हा म्हणजे काय नेमकं मला आता मी सेवेमध्ये होतो पण मला कळलं की अशी घटना घडलेली तर मला मी गेलो होतो आता याला आमचा नियोजित कार्यक्रम आमचा ठाकरवाडी टाकेवाडीला होता मी तिकडे गेलो होतो त्यामुळे मला काय तिथं नेटवर्क नव्हतं खाली आल्यावर मला कळलं ऐकून तिथं पाहिजे मी गेले परंतु जर तुमच्या सांगण्यानुसार निर्मूळ जर घाटाजवळ झाले असत माननीय मंत्री महोदयांचं ते गाव आहे त्यांची जबाबदारी गावापुरती नाही ते राज्याचे मंत्री आहेत कायदा सुव्यवस्था सांभाळ ही त्यांची जबाबदारी आहे मला त्यांनाही सांगायचे की हे तुमच्या गावामध्ये जरी घटना घडलेली असेल बरोबर तर आपण त्याचा शोध त्या ठिकाणी घ्यावा आणि जे आहे ते त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली काही गाण्याचं काही नुकसान काय कोण नका आता ते गेल्यानंतरच कळेल आता गाण्याच्या काचा वगैरे तर माझ्या ऐकण्यात आलेलं आहे